या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना हसायलाच. तर दुपारी तर आपला व्हिडिओ झालेलाच आहे पाकिस्तानवर जे काय सर्जिकल स्ट्राईक करण्यात आली त्याबद्दल. परंतु एक डायलॉग आहे ना त्या पिक्चरचा, एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो रमेश बाबू. त्याचप्रमाणे एक चुटकी सिंदूर की कीमत कैसी चुकाई हमारे मिशन सिंदूर ने, मुल्ला बाबू. समझ में आई होगी आपकी. तो अभी इसके बाद भारत के नाद को नहीं लगने का रे बाबा. तुमचे सगळे सोयरे पण येणार नाही बेसन भाकऱ्या बाजरी घेऊन तुम्हाला. हा, आमच्या इथे आहे काही असे सगळे सोयरे महाराष्ट्रामध्ये बसलेले जे तुमच्यासाठी फार लढतायत. हो, त्या सगळ्या सोयऱ्यांना आहे ना फार काळजी आहे. आजचं सर्जिकल स्ट्राईक झाल्यानंतर पण अजून काही सगळ्या तुमच्या मुल्ले जे आहेत ना, मुल्यांच्या सगळ्या सोयऱ्यांचे काही स्टेटमेंट आले नाही. म्हणजे जे हिंदू मुसलमान आहेत, हिंदू मुसलमान म्हणते मी बरं का, त्यांच्या रील्स येत आहेत. होय, आम्ही हिंदू मुसलमान आहोत, आम्ही हिंदू मुसलमान. हा, त्यांच्या रील्स येत आहेत. परंतु हे जे सगळे सोयरे आहेत ना, हे लय पक्के येत आहो, हे पटकन नाही स्टेटमेंट देत बरं का त्यांच्या. हो, तर अशा पद्धतीमध्ये सगळे सोयरे आहेत, पाठराखण करतायत त्यांची आहे, असं हरकत नाही. चला, तर अशा पद्धतीमध्ये हे जे आहे ते चालू आहे. आणि नक्कीच भारताने सडेतोड उत्तर ज्या पद्धतीत द्यायचं होतं त्या पद्धतीत दिलेलं आहे. त्यामुळं अभी हमारे नाद को नहीं लगने का रे बाबा, इतनाच बोलूंगी मैं. काय
ते आलेत.
बस पाणी वगैरे दे त्यांना, झालं मग थोडंसं कॉफी वगैरे विचार.
बर.
तर अशा पद्धतीमध्ये चालू आहे, हरकत नाही. बाकी कसे आहात? नेमके गेस्ट आलेत बघा. एक तर 2 दिवस झाले मी लाईव्ह नव्हते, पण चला थोडा वेळ. बाकी कसे आहात सर्व? मजेत ना? फार खुश आहे मी आज, खूप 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 खुश आहे की ज्या पद्धतीमध्ये खरं मोदींकडनं काही रणनीती असतात ना, त्या शिकल्या पाहिजेत बरं का. की ते हरिण असतं ना एक, बघा एक रील्स फार व्हायरल झाली होती की तो त्या वाघाला असं दाखवतोय, चित्ता होता तो बहुतेक, की मी इकडं चाललो, तो असा पळत येत होता आणि त्याला असं दाखवलं की मी इकडं जातोय, तो पळत येत होता, तो इकडं जाणार तर तो डायरेक्ट त्याने युटर्न घेतला. म्हणजे हा फार एकदम फास्ट होता आणि तो पुढे निघून गेला आणि हा लगेच युटर्न घेऊन. अशा पद्धतीने आमच्या मोदीने पण अगदी असंच मिशन केलेलं आहे, हे पार पाडलेलं आहे. <laughs> खूप छान, खूप छान. म्हणजे कौतुक करावं तेवढं थोडं त्यांचं, इतकं छान त्यांनी काम केलेलं आहे. बाकी असे बसा बसा येते, थांबा थोडंसं, एक एक 5-10 मिनटं फक्त, कारण मी 2 दिवस झाले लाईव्ह नव्हते. एक 10च मिनटं फक्त बसा, चहा कॉफी घ्या काही. 10 मिनटं बसा बसा please. Sorry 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 sorry, नेमकी मी लाईव्हला बसले आणि तुम्ही आला, त्याच्यामुळे बसा. नमस्कार नमस्कार नमस्कार. बाकी माझं महिला भगिनींना मला विचारायचं आहे, माझं मंगळसूत्र कसं आहे, आवडलं ना? सुंदर आहे, मला पण फार आवडलं. ह्यातले जे क्रिस्टल आहे ना, हे पण खूप सुंदर आहे. जास्त नाही, अर्ध्याच तोळ्याचं आहे, पण छान झालं ना, मस्त आहे बघा, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. म्हणजे हे केलेलं आहे मी 1-2 वेळा अगोदरही घातलेलं आहे, पण तुम्ही जर ते चेक केलं ना त्याच्यामध्ये, तर हे मणी मी कलर वेगळा आणलाय आणि ते खूप उठून दिसायला लागलं. पहिले हे असेच होते मणी सगळे ह्याच्यातमध्ये, हे जे आहेत ना स्टोन, मी आत्ता कलर चेंज करून मला खूप सुंदर वाटते. अहो मी काय म्हणतोय, बोला बोला सह्याद्री चळवळ बोला, काय म्हणता काय म्हणता काय म्हणता, बोला बोला लवकर. संतोष दादा बोला लवकर. बाकी कसे आहात? जेवण नाही, जेवण चालू आहे. खरं गेस्ट आलेले आहेत आज घरी, त्यांना पण जेवायचं आहे. तर जेवण बनवलेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे फक्त भाजी फोडणीला वगैरे, बाकी तयारी झालेली आहे, चपात्या वगैरे सगळं झालेलं आहे. इतक्या लवकर नाही जेवत आम्ही. सिंदूर. <laughs> काळूबाई स्टेटस. बाकी कसे आहात? चला गप्पा करूयात आज. बोला बोला बोला, प्रश्न विचारा. खूप दिवस झाले ना, म्हणजे 2-3 दिवस झाले असतील मी लाईव्हच नाही आहे. आणि मग मी लाईव्ह नसले की जे काका लोक आहेत, आजी लोक आहेत ना, ते ए बाई तू दिसली नाही का मला असं करतात. त्यामुळं म्हटलं चला.
आज परत मॉक ड्रिल होईल का? <laughs> सांगता नाही येत. नाही होणार आता, कारण आपल्याला ज्यांना संपवायचं होतं. बघा, भारत हा संवेदनशील देश आहे आपला. आपला देश हा कुणावरही अन्याय करत नाही, लक्षात ठेवा. आणि मोदी आहे वरती, जो हिंदुत्वाचं रक्षण करतो ना. मला हा हिंदुत्व हा धर्म का आवडतो? हो, मी फार फार भाग्याची समजते स्वतःला की माझा जन्म या धर्मामध्ये झाला. कारण हा धर्म कधीही हिंसा करायला शिकवत नाही, हा धर्म कुणावर अन्याय करायला शिकवत नाही, हा धर्म कुणाचं खायला शिकवत नाही, हा धर्म अजिबात नाही कुणाला उच्च किंवा कुणाला नीच असं शिकवत नाही, तर सर्व समान आहे. या सृष्टीच्या प्रत्येक अनुरेणूमध्ये मी आहे असा सांगणारा हा माझा धर्म आहे. त्यामुळे मला माझा धर्म फार आवडतो. अगदी बरोबर. आणि मोदी हे धर्माचं पालन करणारे आहेत अगदीच. त्यामुळं मोदींनी कुणावरही अन्याय होऊ दिला नाही. मोदींनी पाकिस्तानाच्या रहिवाशांना त्रास नाही होऊ दिला, तिथल्या नागरिकांना त्रास नाही होऊ दिला, तिथल्या नक्षलवाद्यांचे अड्डे त्यांनी उद्ध्वस्त केले. लक्षात घ्या, मोदींनी नक्षलवाद्यांना नाही संपवलं. त्यामुळं नाहीतर काही लोक आहेत हो, आपल्या देशात सुद्धा जन्माला आलेले आहेत. 2 वर्षापासून तुम्ही बघताय आमच्या चाकणमध्येही आहेत असे काही लोक, खूप नीच प्रवृत्तीचे आहेत की अक्षरशः त्यांना इतकंही भान नसतं की अरे कुठल्या तरी व्यक्तीने आपल्याला जेलमध्ये जाण्यापासून वाचवलेलं आहे. त्या व्यक्तीने ज्या वेळेला अख्खं चाकण आपल्या विरोधात होतं त्यावेळेला आपल्या बाजूने ती व्यक्ती ठामपणे उभी होती, जे की मी त्या माणसाला ओळखतही नव्हते. म्हणजे क्रूर माणसं कशी असतात की जे हिंदू धर्मात जन्माला येऊन सुद्धा इतके क्रूर असतात, काही लोक इतके निर्दयी असतात, इतके क्रूर असतात की त्यांना हे सुद्धा कळत नाही की हिचा दोष काय आहे या बाईचा. म्हणजे तुमच्या वासनेची मी शिकार झाली नाही, तुमच्या चुकीच्या गोष्टींचं मी समर्थन केलं नाही म्हणून माझा विरोध करायचा, मला त्रास द्यायचा, असंही काही चाकणचे आहेत जे स्वतःला गाववाले म्हणतायत आणि मला पोटभरी म्हणतात की तू बाहेरून आली आहे, असं हिनवतात मला, तू पोटभरी आहे, तू आमची आश्रित म्हणून जग, आमच्या आसऱ्याने जग, नाही का. आणि आम्ही म्हणजे आमचे जे काय आहेत ना गिधाडी नजरा आमच्या, त्याची शिकार हो. आणि ज्या वेळेला मी नकार देते त्या गोष्टींचा ना, त्यावेळेला मग माझ्यावर लांछन लावायचं, मला त्रास द्यायचा, मला म्हणजे जे सकाळपासून आज मी बऱ्याच पोस्ट माझ्या बऱ्याच जणांनी बघितल्या असतील, त्याच्यानंतर मी डिलीटही केल्या, कारण काय त्याला संस्कार नाही आहेत आई वडिलांचे. तो जो व्यक्ती आहे ना त्याला बायको आहे, त्यांनी दुसरं पण लग्न केलं होतं, त्या पोरीलाही त्यांनी खूप त्रास दिला, मागच्या वेळेस मी त्याच्याबद्दल बोललेली आहे. त्याला अक्कल काहीच नाही, अडाणचोट माणूस आहे तो, गाववाला आहे पण अडाणचोट आहे, बापाच्या पैशावर माज करणारा आहे. आणि त्याचं म्हणणं असं असतं की एखाद्या बाईवर त्याची नजर पडली ना, ती माझ्या बापाची प्रॉपर्टी आहे.
हा, त्या बाईने याची गुलाम बनून राहायचं. आणि असं नाही त्याच बाईने, म्हणजे असं नाही त्याचं एकाच बाईसोबत लफडं आहे. तो अशा कितीतरी एका वेळी ना, म्हणजे एका दिवसाला तो 10-10 बायकांसोबत लफडे करतो. जसं पाकिस्तान आहे ना, हा तसंच तो आहे. पाकिस्तान नाही का, अनैतिक संबंधातनं जन्माला आलेला आहे तो पाकिस्तान, म्हणून तो तसा आहे. तसं मला असं वाटतं हा व्यक्ती पण अनैतिक संबंधातून जन्माला आलेला असेल आणि म्हणून तो तसा असेल. तर असे आहेत. जगताप दादा तो काहीच म्हणत नाहीये, सकाळचं त्याचं तोंड बंद आहे, शिवलेलं आहे, तो काही बोलणार पण नाहीये. तर अशी काही लोक असतात समाजामध्ये. म्हणजे मला तर खूप सकाळचा तो त्रास देतोय. आज तर इतकं त्याने आत्ती गेलंय ना की मी माझ्या लेकींना घेऊन सुखात आनंदात जगते ना, ते त्याला खपतच नाहीये, अजिबात खपत नाही त्याला. म्हणजे टोमणे द्यायचे त्याने युट्यूबला आहे ना, फक्त मला टोमणे देण्यासाठी त्याने त्याचं चॅनल ओपन केलेलं आहे. म्हणजे माणसासारखा माणूस आहे बरं का, तो स्वतःला मर्द समजतो की मी एका एका दिवशी 10-10 बायकांना लॉजला नेतो, असं त्याचं म्हणणं आहे. पण त्यातली संगीता वानखेडे नाही ना, त्याच्यामुळे त्याला फार त्रास होतोय. असा तो पैजी लावतोय माझ्यासाठी लोकांजवळ. आणि असे लोक असतात काही नीच प्रवृत्तीचे. पण आपण म्हणजे मी का शांत बसते, तर चल संसार आहे रे तुझ्या मागे, सोन्यासारखी बायको लेकरं आहेत, नको नीचपणा करू. पण काही लोकांची प्रवृत्तीच नीच असते, संस्कारच त्यांचे तसे. जो स्वतःच्या आईला बघा नीचपणाचा कळस किती गाठावा त्याने. त्याच्या बहिणीने त्याला व्याजाने, म्हणजे त्याचा व्याजाचा व्यवसाय होता, त्याच्या सख्या बहिणीने, स्वामींची शपथ घेऊन सांगते मी, माझ्या दोन लेकींची शपथ, त्याच्यात जर एकही शब्द खोटा असेल तर, त्याच्या सख्या बहिणीने त्याला पैसे दिले होते, लाखो रुपये दिले होते त्याला व्याजाने द्यायला. आणि कालांतराने याचा व्याजाचा धंदा बंद झाला. म्हणजे हा काय करायचा, पैसे द्यायचा आणि पीडित म्हणजे अशा एकट्या महिलांना, गरजू महिलांना पैसे द्यायचा. आणि जर त्या महिला पैसे देऊ शकल्या नाही तर मग शरीर संबंध त्यांच्यासोबत ठेवायचा. म्हणजे तो प्रत्येक महिलेकडनं माझे पैसे वसूल झाले म्हणायचा. आणि मग असं करून म्हणजे त्या बहिणीचे जे पैसे होते ना ते सगळे असे गेले, मग ते भेटलेच नाही. आणि काही महिलांनी किंवा काही लोकांनी मग याच्यावर गुन्हे पण दाखल केलेले, सावकारकीचे पण केलेले आहेत आणि विनयभंगाचे पण गुन्हे दाखल आहे याच्यावर. काही महिला याच्या म्हणजे त्या हा असा दाखवायचा ना, मी फार मोठा गुंडा आहे असं दाखवतो, आम्ही भाई आहे तिथला, याला कुत्र पण खात नाही. याच्यासोबतचे जे याचे मित्र आहेत का, ते मित्र असे आहेत की ज्यांना कुठलाच मान सन्मान नाही, घरातही नाही दारातही नाही बरं का, घरात सुद्धा नाही आणि दारात सुद्धा नाही. एक तर पोरगा असा आहे, तुम्हाला सांगते, तिथं मुलगी एक गाववाल्यांची आहे ती, आणि ती जी मुलगी आहे ना, एकच मिनिट, हॅलो, काय तुम्ही, मी किती कॉल केले तुम्हाला आणि तुमचा आत्ता मला कॉल येतोय, मी नेमकी लाईव्हला आहे. हा, लाईव्हला आहे, लाईव्ह आहे चालू माझं, बोला ना. बोला की, बोला आता 2 मिनिटं बोला.
एक 5-10 मिनिटं. हां, आता कुठे आहात तुम्ही? आलात का? ओके, ठीक आहे, चालेल. ओके ओके, करते मी कॉल. उद्या निघणार आहात ना पुण्यासाठी? उद्या पुण्याला निघणार आहात ना? हां, ओके, चालेल चालेल. ओके, बाय. तर असेही काही लोक असतात की आता मी काय सांगत होते गेले, कारण इकडेही फोन आला होता आणि इकडेही फोन आला होता आणि नशीब यावर नव्हता आला, इकडे आला इकडे आला, यावर नाही आला, एवढंच फक्त. ताई तुम्ही पुढाऱ्यांना मस्त बोलता, लई भारी, thank you so much. काय तुमचं नाव? जला नाही मला कळलं काय. जाधव दादा. संगीता काय म्हणतेस, कशी आहेस, जेवण काय केलंस? अच्छा बया ग, दीपक सोनवणे डायरेक्ट काय म्हणतेस, कशी आहेस आणि जेवण काय केलं? बाई काय हा प्रकार. ताई शरदचंद्र पवारला खूप वाईट वाटले बाई. <laughs> हो, अहो असं कसं करताय? म्हणजे बापू गेल्यानंतर त्यांचा जो वारसा चालवलाय ना, तो खऱ्या अर्थाने राहुल गांधीपेक्षा यांनी, लक्षात ठेवा, राहुल गांधीने फक्त गांधी नाव चोरलेलं आहे बापूचं, बरं का, बाकी त्याला काही करता नाही आलं, फारसं नाही करता आलं, परंतु बापूचे जे गुण ज्याच्यामध्ये असे खचाखच भरलेले आहेत का, ते म्हणजे शरदचंद्र पवार. काय बापूंना फॉलो करतात ते, हो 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 हो, विचारूच नका. तर अशा पद्धतीमध्ये thank you, thank you so much, thank you. अगं लाईव्ह चालू आहे माझं, एक 10 मिनिटात तुला कॉल करते परत, मी कन्फर्म सांगते तुला उद्याचं काय ते, माझं लाईव्ह संपू दे. हं? मी सोयगाव तालुकामधून आहे. ओके. आमच्या ताईचे बोलणे म्हणजे विरोधकांचे वस्त्रहरण. यस केदार दादा, केदार दादा तुम्ही हे होता ना हो, मॉडिनेटर होता, कसे काय निघालात? ऐसन कैसन हो गया?
ऐसन कैसन हो गया. मी पुन्हा तुम्हाला मॉडरेटर केले केदार दादा. जयश्री मानेताई कसे आहात? राग मानू नकोस. अजिबात नाही. बोला बोला बोला. अरे माझे जे समर्थक आहेत ना, जे काही कधी बोलत असतात ना, ते माझ्या भल्यासाठीच बोलतात, त्यामुळे मी कधीच त्यांचा राग मानत नाही. बोला. तुम्ही खूप डेअरिंगबाज वाटता आहात. वाटता आहात नाही, मी आहेच. नक्कीच, अगदीच. <laughs> त्या गोष्टीचं मान्यता मीच देणार. ताई मी तुमचेच व्हिडिओ पाहत बसतो ताई, लई मला लई भारी वाटत. Thank you so much. आभारी आहोत ताई. धन्यवाद केदार दादा, ताई साहेब. ताईला पाकिस्तानमध्ये हकलून दिले पाहिजे लवकर महाराष्ट्र. अगदी बरोबर, खरंच. तिकडे जाऊन तिकडचा पंतप्रधान होणं म्हणा, राष्ट्राध्यक्ष हो, जा की बाबा तिकडं. कायला येते ते, कुठे राहता? मी पुण्यामध्ये राहते. एकमेकींची केस धरायची का गतायडे? जयश्री मानेताई, अजिबात नाही. किती दिवसानंतर मी लाईव्हला आले मला सांगा तुम्ही, मला सांगा तुम्ही. अजिबात नाही. आणि तुम्ही ज्या विषयावर बोलताय ना, मला वाटतं ताई न बोललेलं बरं आपण, बरोबर ना? गटारीत दगड फेकला ना की ते आपल्या अंगावर उडत असतं चिखल, बरोबर ना ताई? मला जे सुनवायचं होतं, जी माझी भडास काढायची होती, मी काढलेली आहे ती. त्यामुळं ज्या लोकांची पात्रता नाहीये प्लीज त्यांची नावं माझ्या इथं घेऊ नका. ज्यांची पात्रता नव्हती ते माझ्या दारापर्यंत आले, माझ्या घरात आले, माझी ती फार मोठी चूक झाली. पण आत्ता प्लीज त्यांची नावं इथे घेऊ नका. माझे हात जोडून विनंती आहे तुम्हाला. जरांगेचा का एवढा राग करतात आई? आता काय सांग, काय रे देवा, काय उत्तर देऊ मी तुम्हाला सांगा. ह्या अशा जिंदाबाद जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद जिंदाबाद पण म्हण इथं खाली म्हण. जरांगेचा कार्यकर्ता आहे ना तू, तेच करशील. आणि हो, दुसरी आणखी एक, मी आता त्याच्यावर स्पेशल उद्या व्हिडिओ बनवणार आहे. राखी सावंतला झालं 5 मिनिटात मी आवरते, फक्त 5, प्लीज प्लीज प्लीज, फक्त 5 मिनिटं. राखी सावंतला हाणायची बघा, ज्या वेळेला ती, आता ती दुबईमध्ये आहे, ज्या वेळेला ती मुंबईला येईल ना, तिला लई चोपायची. कोण कोण येणार माझ्यासोबत हाणायला सांगा मला, सांगा मला कोण कोण येणार राखी सावंतला हाणायला. चला, घरात ना पाहुणे आलेले आहेत आणि मला सांगा तुम्ही शिवाजी पाटील दादा, तुम्हाला जो व्यक्ती चांगला वाटतो तो मी का चांगला म्हणू? मला जर काही गोष्टी त्याच्या पुढे आलेल्या आहेत माझ्या, तुम्ही त्याच्यावर पडदा टाकत असाल, मी नाही टाकणार आहे. तुमची का बरं इच्छा आहे की मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे जगावं आणि वागावं? सांगा मला तुम्ही. शोभा पवार येणार ना तुम्ही? यस. कोण कोण येणार मला सांगा. राखी सावंतला लई चोपायची आपल्याला धरून, लई हाणायची त्याला लई. तिनं आहे ना, तिनं लय पार कळस गाठलेला आहे, कळस. हा भिकार चोट काय म्हणती, मैं तुम्हारे साथ हूँ, जिंदाबाद. कुणाला नाव पण आपण घेत नाहीये त्याचं, त्या भिकार देशाचं, त्याला म्हणती जिंदाबाद. हिंदुस्थान हागला का हिच्या तोंडात मध्ये अख्खा? ही आली ना, हिला लई चोप द्यायचा बघा एअरपोर्टवर, तिथंच हाणायची हिला. राखी सावंतला केदार दादा लय हाणायचं. शेतकरी दादा काय हो तुम्ही कमेंट केली? शेतकरी आहात ना तुम्ही? शेतकरी फार संवेदनशील असतो, खूप खूप संवेदनशील असतो. भारताची संस्कृती ना शेतकऱ्यांच्या बायकांनी, शेतकऱ्यांच्या मुलींनी, शेतकऱ्यांनी आणि सीमेवरच्या जवानांनी जपलेली आहे, लक्षात ठेवा. तुम्ही काय कमेंट केली हो सांगा ना. त्याच्या युद्धामध्ये जरा नाही, अगदी बरोबर. इथं राजकारण नाही तर सगळ्या भारतीयांनी मिळून लढायची वेळ आहे. अगदी बरोबर, खरंय तुमचं. माझी इच्छा पण नाही त्याचं नाव घ्यायची दादा, अगदी खरं बोलताय तुम्ही. पल्लवी म्हणजे तुझा बोलती का? आता तुझा रेट मी कसा सांगणार? बघा ही पल्लवी म्हणती रेट किती आहे, कारण तू करत असणार आहे ना ते काम, आम्ही तर नाही ग बाई करत आहे. तू करत असेल त्यामुळे तुलाच ते माहिती रेट काय काय काय, कारण तुझी पैदास आहे ना तुझ्या आई तिथंच गेली असणार आहे. आता तिथलं म्हणू नाही ग खरं तर, कारण त्या बिचाऱ्या फार चांगल्या आहेत, तिथं बसलेल्या आहेत ना, त्यांच्यामुळे आपण सुरक्षित आहोत. तू आजी तर कमेंट करू शकते ना, तर तुला आहे ना कधीच बिळातमध्ये उचलून नेला असतं एखाद्याने, ते जे तिथं जाणारे गिधाड आहेत ना त्यांनी. पण काय आहे, तुझ्यासारख्यांची पैदास आहे ना फार घाण, फार घाण, पाकिस्तानमधनच झालेली. बरोबर, नक्की नक्की कामठे नक्की. सचिन सोनवणे दादा नमस्कार.
नाही जेवायचं अजून. मी पहिल्यांदाच. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. धन्यवाद. काय झालं माहिती आहे का, शॉर्ट्स रील्स ज्या आहे ना आपल्या स्पष्ट मत लाईव्हच्या, मिलियनमध्ये व्ह्यूज आहे त्याला, इतक्या व्हायरल की मी सांगते काय की मला जर कुठं जायचं असेल आणि मी जर ओला बुक केली ना तर रिक्षावाला लगेच वानखेडे आल्याबरोबर, ताई मला खरंच वाटत नव्हतं इथं येईपर्यंत की तुम्हीच आहात का, पण तुमचा जो नंबर येतो ना त्या नंबरला तुमचा DP आहे, माझा जो तलवार घेऊन फोटो आहे ना तोच माझा नंबरला पण आहे, मी ट्रू कॉलरला पण मी तोच ॲड केलेला आहे DPला. मग आम्ही तो फोटो मी बघितला, अरे ह्या त्याच ताई, म्हणजे खूप आनंद होतो त्या लोकांना पण. आणि अगदी खरं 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 माझ्या कामातनं माझी खूप चांगली ओळख निर्माण झालेली आहे. ज्या वेळेला त्या लोकांच्या प्रतिक्रिया ऐकते ना मी, काही लोक असे असतात संभ्रमामध्ये, मी खरं सांगते तुम्हाला, मी आत्तापर्यंत कधीच तोंडाला बांधून फिरले नाही, ना भीतेने ना कुठल्याच गोष्टीने. मी अगदी पूर्ण पुण्यात मध्ये मी जाते कुठेही, माझ्याकडे दररोजच्या केस आहेत. अगदी मागच्या आठवड्यात तर मी लाईव्ह, म्हणजे बऱ्याच ठिकाणी मला नाही टाकता येते लाईव्ह, संवेदनशील केस असतात बऱ्याच माझ्याकडे, पण बऱ्याच आता मी बघा मागच्या आठवड्यात तर लोहगावला गेले होते विमानतळ पोलीस स्टेशनला. खूप म्हणजे ना असं मला पोलीस सुद्धा फक्त मला एक, ताई तुम्ही विरोध का करता, आम्हाला त्याचं कारण सांगा. जेव्हा मी त्यांना ते उत्तर देते ना, ताई याचा विचारच केला नाही हो आम्ही कधी, खरं आहे तुमचं, किती नुकसान झालं ना आपलं, हे पटतं लोकांना, हे पटतं. रिक्षावाले असतील, ओलावाले असतील, उबेरवाले असतील, ही लोक सुद्धा मला ज्या वेळेला मी गाडीत बसते ना त्यावेळेला हाच प्रश्न असतो, ताई म्हणजे राग येऊ देऊ नका पण आम्हाला सांगा ना का बरं विरोध. आणि ज्या वेळेला मी तो विरोध का करते ह्याचं उत्तर ते ऐकतात ना, ताई खरं आहे हो तुमचं, अगदी बरोबर आहे ताई. माझ्या घरासोबत शेजारचा ओ माझा मित्र आहे न्हाव्याचा, आम्ही एका सायकलीवर कॉलेजला गेलेलो दोघं, एकाच म्हणजे वर्गात आम्ही शिकलेलो, एका डब्यात आम्ही खाल्लेलो ना. आज अशी परिस्थिती ताई की आम्ही दोघंही एकमेकांचा राग करतो. बरं हे जास्त कोण बोलतं, बीड साईडची, बाकी नाही कुठली बरं का, बीड साईडची पोरं. आणि मान्य करतात. मग त्यावेळेला मी त्याला म्हणते आता लाव, मी अक्षरशः त्या पोराला म्हणते लाव तुझ्या त्या मित्राला फोन, आता तुझ्या मित्राला फोन लावून त्याच्याशी बोल की राव आपण का भांडण. आणि तो करतो सुद्धा, तो मुलगा ते करतो पण की फोन लावतो, यार आपण कुणामुळे भांडत बसलो, अरे खरंच काही संबंध नाही आपले काय. आणि मग ते अक्षरशः रडतात काही मुलं तर एकमेकांना फोन करून की सॉरी यार आपण काय करत बसलो. आणि मला हे संगीताताईंनी समजावून सांगितलं, तुला माहिती आहे का माझ्या गाडीत कोण आहे आता, संगीताताई आहेत, आणि त्यांनी मला याचं महत्व समजावून सांगितलं. ज्या त्यावेळेला मी तुला फोन केला, मला फोन करायला सुद्धा त्यांनी सांगितलं की तुझ्या मित्राचा जर तुझ्याकडे नंबर असेल त्या ओबीसीच्या तर त्याला फोन कर.
आणि बोल त्याच्याशी आणि भेटू आपण लवकर, मी गावाला आलो की भेटतो तुला, किंवा असं काय चाललं आणखी, म्हणजे विचारपूस. आणि ते एकमेकांना ती खंत व्यक्त करतायत. इतकं वाईट वातावरण करून ठेवलेलं आहे. धन्यवाद रील व्लॉग्स, धन्यवाद ताई, तुम्ही खूप डेअरिंग, thank you. कशी आहेस मावशी? मी छान आहे राधिका, तू कशी आहे बाळा? बाळा अगदी बरोबर, महाराष्ट्र न्यूज चॅनल अगदी बरोबर. तिला लय हाणली पाहिजेत बघा, लय हाणली पाहिजेत तिला. ती मुंबईला कधी येणार? म्हणजे आता मी तर पुण्याला राहते, मुंबईला कधी? आमची ना जयमाला भोसले ताई आहे, मी आता उद्या ताईला फोन करते, ताई ही ज्या दिवशी येईल ना, ए लय डेंजर वाघीण आहे आमची. मी जयमाला ताईला फोन करणार. आमची अर्चना ताई सरुडकर, ए लय खतरनाक वाघिणी येते या दोघी पण, या दोघींनाही फोन करणार आहे की तुम्ही ना मुंबईला एअरपोर्टला ती ज्या वेळेला येईल ना दुबईहून, त्यावेळेला तिला अशी मारायची ना, उद्या काय केस दाखल होतील ते. आपण संविधानाला धरूनच चालतो, पण हिला टेचायची, कारण हिनं कुणाचा तरी जय केला ना, बरोबर ना? हिंदुस्तान की जय नाही म्हणली ती, काय म्हणली ती? त्याच्यामुळे तिचा जयच करायचा चांगला. आता जयचा हिशोब तिला दाखवायचा. हो खरंय खरंय शैलेश दादा, मी खूप दिवसानंतर आणि खूप वेळ झाला. चला गेस्ट आलेले आहे घरात, त्याच्यामुळं करते मी. चालेल, काय हरकत नाही. चला मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. आज सगळ्यांनी जय हिंदू राष्ट्र करूनच जायचं, सगळ्यांनी कमेंट करायच्या व्हिडिओ पोस्ट झाल्यानंतर सुद्धा, आता सुद्धा सगळ्यांनी जय हिंदू राष्ट्र म्हणायचं. Thank you so much Gopal दादा. <laughs> आता bye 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 bye, कारण पाहुणे बसलेले आहेत घरातमध्ये आणि मी बोलतीये. 15 मिनिटं झाले. चला बाय, रजा घेते.